एकतीस ते चाळीस वाले सज्जरा सुटला एकवीस. तीनच गाड्या पळतायत, तिघात लढत आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गट क्रमांक एकवीस चा निकाल आहे. घ्या बावीस लावून घ्या पाठीमाग सुमित. एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी निष्णा प्रसन्न आद्विका भोईटे आदरकी खुर्द ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे. आदरकीकरांची गाडी सोळा बावीस सोळा.